अमरावती विमानतळाचं खूप मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं, परंतु तेव्हापासूनच विमानसेवा ही सातत्यानं खंडित होत आहे आणि आजतागायत ती खंडितच होत आली. आता तर पूर्ण आठवडाभर हे विमान इथून उड्डाण झालं नाही, म्हणून संबंधित मग विमान प्राधिकरण असेल किंवा अलायन्स एअरलाईन असेल यांच्यासोबत मी पुन्हा पुन्हा चर्चा केली, कालसुद्धा बोललो आणि त्यांनी आश्वासित केलं की एक तारखेपासून विमानसेवा ही सुरळीत होईल. मी या निमित्तानं मंत्री महोदयांना सुद्धा मागं पत्र दिलं, पुन्हा भेटणार आहोत की अलायन्स एअरलाईन्ससोबतच वेगवेगळ्या कंपन्यांसोबत टायअप करून ही जी काही अमरावती विमानसेवा आहे ती अमरावती विमानसेवा सुरळीत करण्याच्या संदर्भात मी पुन्हा विनंती करेल. आणि जे काही अमरावतीकरांना आता त्रास होतो अनियमिततेचा, तो त्रास येणाऱ्या काळात कसा कमी होईल याचा प्रयत्न करेल.